मित्रांनो नमस्कार. ChtrapatiShivajiMaharaj पन्हाळ्यावरती असताना ज्या महादेवाच्या पिंडीची दररोज पूजा करायचे ते मंदिर, त्याचबरोबर इथंच शेजारी असणारं दुसरं MahadevMandir आणि Ambabai मंदिर सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पन्हाळ्यावरील अंबरखान्याच्या या बाजूला म्हणजे अंबरखान्याच्या डाव्या बाजूला एका स्कूलकडे जाण्याचा जो रस्ता दिसतोय त्या बाजूला हे पुरातन मंदिर आहे. पन्हाळ्याच्या निसर्गाच्या कुशीत असं वसलेलं हे सुंदर मंदिर. बरोबर या मंदिराच्या पाठीमागल्या बाजूला एक राजवाडा होता आणि याच ठिकाणी Panhalgadaच्या वेढ्याच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज त्या वाड्यावरती राहिले होते. महाराज एकाच वेळी एकाच ठिकाणी सर्वाधिक काळ राहिलेलं हे ठिकाण. यावेळी नित्यनेमाने ते या शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी येत असत. हे एक जागृत ठिकाण आहे असं म्हटलं जातं. राजा भोजच्या काळापासूनचा याचा एक इतिहास आहे. शाळीग्राममध्ये असलेल्या या पिंडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये याचा रंग वेगळा असतो. अंबरखान्यापासून असलेल्या उतारानं खाली गेल्यानंतर लागतं ते हे मंदिर. ब्रह्मेश्वराचं मंदिर आणि Ambabaiचं मंदिर अशी ही पुरातन मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतील. आणि साहजिकच पन्हाळ्याचा परिसर असल्यामुळे आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर आपल्याला एक आल्हाददायक अनुभव देऊन जातो. आताच्या काळाप्रमाणे मंदिराला रंगरंगोटी केलेली जरी असली तरी त्याच्यामध्ये एक पुरातन फील मात्र नक्की येतो. ब्रह्मेश्वराच्या या मंदिराचा हा दरवाजा बंद असतो, परंतु पलीकडून Ambabaiच्या मंदिरातून याच्यामध्ये येता येतं. मधून एक वाट आहे. ध्यानासाठी अतिशय योग्य असणारं असं हे ठिकाण आहे. इथं दररोज पूजा करणाऱ्या काकांनी, जे कोल्हापुरातून इथं येऊन राहिलेले आहेत, त्यांनी मला इथल्या गोष्टींच्याबद्दल आणि इथल्या मंदिरांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली, त्याचा इतिहासही सांगितला. या मंदिरांमध्येही महाराज नित्यनियमाने येत असत. तिन्ही सांजेला इथं अतिशय आल्हाददायक असं वातावरण असतं, कारण शेजारीच असणाऱ्या बागेमध्ये चिवचिवाट करणारे पक्षी, वाहणारं वारं, त्याचा आवाज. या पुजारी काकांनी दिलेल्या माहितीनुसार इथं असणारी जी Ambabaiची मूर्ती आहे ती कोल्हापूरच्या Ambabaiच्या मूर्तीप्रमाणे आहे. इथली पूजा ही कोल्हापूरच्या Ambabaiच्या पूजेप्रमाणेच बांधली जाते. आणि याच Ambabaiच्या मंदिरातून पलीकडं इथून छोट्या वाटेनं आपण ब्रह्मेश्वर मंदिरामध्ये जाऊ शकतो. पुरातन अशा या मंदिरांचा थोडक्यात असा हा इतिहास. Panhalgadaवरती तर आपण अनेक वेळेला जातो, परंतु या ठिकाणांना तुम्ही आवर्जून एकदा भेट द्या. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या TheTravellerSardar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.